नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज पेणकरपाडा या ठिकाणी असलेले जे गार्डन आहे, जिजामाता उद्यान, या ठिकाणी मी उभा आहे आणि याच ठिकाणी गेल्या आठवड्याभरापूर्वी श्रेयांक सोनी नावाचा मुलगा जो 5 वर्षाचा आहे त्याचा बायोगॅसच्या खड्ड्यामध्ये पडून या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आणि या प्रकरणी मीरा भाईंदर शहरातील महापालिकेला धारेवर धरत सोमनाथ पवार यांनी गार्डनच्या बाहेर आज ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या प्रकरणामध्ये एकच लक्षात येत आहे की ज्या गार्डनचा विकास पूर्णपणे झाला पाहिजे होता त्या गार्डनचा विकास जो आहे जशाच्या तसा ठेवल्या कारणामुळे या मृत्यूला कॉन्ट्रॅक्टर व ठेकेदार जबाबदार या ठिकाणी येत आहेत. याच गार्डनची जी भिंत आहे ती अपुरी ठेवण्यात आलेली आहे. गार्डनच्याच पाठी असलेले जो गटार आहे तोही त्याचंही काम अपूर्ण आहे. जे काम पावसाळ्यापूर्वी झालं पाहिजे होते ते काम अजूनही जसंच्या तसे ठेवण्यात आलेलं आहे. बायोगॅस ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणची जी दिवाळ आहे ती कुठेतरी तोडलेली होती. ह्याच सर्व जे कामं जे आहे जे अपूर्ण ठेवले होते त्याचमुळे हा जो छोटा श्रेयांक नावाचा मुलगा त्या बायोगॅसच्या खड्ड्याकडे गेला आणि त्याचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. पेणकरपाड्यात या 8 दिवसापासून हळहळ व्यक्त केली जात आहे. 5 वर्षाचा मुलगा ज्या ठिकाणी अंत झाला असा अंत पुन्हा कुणाचा होऊ नये म्हणून सोमनाथ पवार यांनी एक कठोर अशी भूमिका महापालिकेला धारेवर धरत घेतलेली आहे. हे आंदोलन त्यांचं सुरू आहे. पाहूया सोमनाथ पवार या ठिकाणी काय सांगत आहेत, आपली प्रतिक्रिया कशा पद्धतीने देत आहेत. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल सोमनाथजी, आज पेणकरपाड्यामध्ये गेल्या 10 दिवसापूर्वी श्रेयांक सोनी नावाचा एक मुलगा बायोगॅसच्या प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी डुबून तो मृत्युमुखी पडलेला आहे आणि त्याचा न्याय व्हावा यासाठी तुमची धडपड सुरू आहे. कशा पद्धतीने धडपड तुमची सुरू आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुम्हाला कळवू इच्छितो की 2019ला बायोगॅसचा प्रकल्प हा पास झाला होता, परंतु कोरोना काळामध्ये तो बंद पडला, तो अजून चालू झालाच नाही. त्याकरता जे खड्डे खोदले होते, काम सुरू होतं, ते अर्धवट अवस्थेत असल्यामुळे तिथे पाणी साचून गेल्या शुक्रवारी श्रेयांश सोनी नावाचा मुलगा तिथे पाय घसरून पडला व त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याचपूर्वी एका वर्षापूर्वी मी माननीय आयुक्त यांना पत्र लिहून सांगितलं की संबंधित विभागाचा तुम्ही पेणकरपाडा विभागाचा दौरा करा आणि येथील समस्या लवकरात लवकर सोडवण्यात यावा. परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे गेल्या शुक्रवारी एका लहान निरपराध मुलाचा जीव गेला. ह्याला 100% महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. त्यांना माहीत असून सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे त्या लहान निरपराध बाळाचा जीव गेलेला आहे. या अनुषंगाने आम्ही आज मागील एक आठवड्यापासून लढाई लढत असून परंतु महानगरपालिकेचे आणि किंवा पोलिसांचं कोणतेही लक्ष याकडे नाही आहे. पोलिसांनी जी FIR दर्ज केली आहे त्याच्यामध्ये 304(1) कलम लावलेला आहे. हा बेलेबल ऑफेन्स आहे. जे सुप्रीम कोर्टाचं गाईडलाईन्स आहे, 7 वर्षाच्या खाली जे शिक्षा असेल त्यांना अटक करायची नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे, हा जर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा आहे तर तुम्ही 304 का नाही लावला? प्लेन 304 लावायचं गरजेचं होतं, परंतु त्यांनी 304A लावल्यामुळे हे त्यांना अटकही करता येणार नाही आहे पोलिसांना. मी सगळ्यात प्रथम तर महानगरपालिकेला मागणी करीन, तुम्ही आत्ताच कळलं थोड्या वेळापूर्वी की महानगरपालिका नुकसान भरपाई द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही मलमपट्टी लावताय त्या जखमेवरती मीठ सोडण्यासारखंच आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीला जिथे जिथे महानगरपालिकेमध्ये क्षेत्रामध्ये शहरामध्ये जिथे जिथे ॲक्सिडेंट होतात तिथे तुम्ही फक्त नुकसान भरपाई देतात, परंतु ते बेजबाबदार अधिकारी यांच्यावरती तुम्ही कधी कारवाई करणार आहेत जेणेकरून भविष्यात असे घटना घडल्या नाहीत पाहिजेत. आता तुम्ही या पाठीमागे पाहू शकता, संपूर्ण गार्डन ओपन आहे, अजूनही त्याच्यावरती भिंत किंवा संरक्षण भिंत बांधली नाही. मग तुम्ही गार्डन ओपन का केलं? ते जर गार्डन पूर्ण नव्हतं झालं नाहीये, मग तुम्ही ओपन करून काय हा घाट घातला ओपन करायचा आणि लोकांचा जीव धोक्यात घातला? सर्वप्रथम प्रश्न हा इथेच येतो, तुम्ही जर संरक्षण भिंतच जर बांधली नाही त्याला तर तुम्ही गार्डन ओपन करण्याची घाट का घातलात? याच्यात कुठे ना कुठे 100% महानगरपालिकाच जबाबदार आहे आणि जे अधिकारी आहेत त्यांना कुठे हे ठेस लागली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केली पाहिजे, तेव्हा हे भविष्यात अशी घटना घडणार नाहीत.
विकासापासून हे जे गार्डन आहे ते दूर आहे. काय वाटतं तुम्हाला याचा विकास महापालिकेने केला पाहिजे का?
100% केला पाहिजे. पूर्ण पेंकरपाड्यामध्ये जवळजवळ 25 ते 30 हजार लोकसंख्या आहे. आपण जर संध्याकाळी येऊन बघितलात तर एकमेव गार्डन असल्यामुळे इथे 200 ते 300 छोटे छोटे लहान मुलं खेळत असतात. आता जी ती संरक्षण भिंती चारी बाजूने असती तर ही घटना घडली नसती आणि श्रेयांक सोनी हा आपला जो बाळ आहे आज सगळ्यांच्या समोर उपस्थित हसता खेळत असता जेव्हा याला संरक्षण भिंत असती तर.
गार्डनच्या बाहेरच तुम्ही ठिय्या मांडून आज बसलेले आहेत, काय तुमच्या अपेक्षा?
आमची अपेक्षा हीच आहे, पोलिसांनी 304A लावलाय, तिथे पोलिसांनी आणखीन एक कलम ॲड करावं, 304 ॲड करावं. तसेच जो दोषी ठेकेदार आहे त्याला आणि संबंधित BMC अधिकारी आहेत यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं.